बार्शी तालुक्यातील गाडेगाव रोडवरील एका शेतात बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक धक्कादायक घटना घडली. एका रेड्यावर हल्ला करणाऱ्यांनी धारदार हत्यार आणि दांडक्याचा वापर करून त्याला गंभीर जखमांचे आघात केले. या प्रकरणी बार्शी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून तपास सुरू आहे. फिर्यादी सुनील राऊल हे दुग्ध व्यवसायी असून त्यांच्या शेतात पंढरपुरी जातीच्या दोन म्हशी आणि एक रेडा पाळला जात होता. एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री त्यांनी आपल्या जनावरांना चारा दिला आणि नंतर झोपी गेले. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सुनील राऊल यांना माहिती मिळाली की त्यांचा रेडा इरफान शेख यांच्या जनावरांना पाडून आला आहे. त्यानंतर इरफान शेख, इजिकार शेख, इम्रान शेख आणि एक अनोळखी व्यक्ती यांनी धारदार हत्यार आणि दांडक्याचा वापर करून रेड्यावर हल्ला केला. सुनील राऊल यांच्या म्हणण्यानुसार आरोपींनी रेड्याला झाडाला बांधून ठेवले होते. रेड्याला सोडविण्याचा प्रयत्न करत असताना त्याच्या पाठीच्या पायावर, शेपटीवर आणि शरीरावर गंभीर जखमा झाल्या. हल्ल्याच्या दरम्यान रेड्याचा रक्तस्राव सुरू झाला, ज्यामुळे त्याला तातडीने पशुवैद्यकीय उपचारांची आवश्यकता होती. घटनेच्या माहिती मिळताच सुनील राऊल यांनी स्थानिक पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवले आणि रेड्याला प्राथमिक उपचार दिले. नंतर त्यांनी बार्शी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार इरफान शेख, इम्रान शेख, इजिकार शेख आणि इतर आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे पंचवीस शारीरिक इजा आणि प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठच्या कलम अकरा एक के अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. या प्रकरणी बार्शी पोलीस निरीक्षक पी I Balaji Kukede यांच्या नेतृत्वाखालील तपास पथकाने आरोपींचा शोध घेणे सुरू केले आहे. पोलीस प्रशासनाने या प्रकरणाला तातडीने हाताळून संबंधितांना अटक करण्याचा निर्धार केला आहे. आरोपींविरुद्ध कडक कारवाई केली जाईल, असे पोलीस सूत्रांनी सांगितले. सुनील राऊल यांनी बार्शीतील जनतेला दिलेल्या प्रतिक्रियेत सांगितले की, प्रकरणाच्या तपासात पोलिसांनी त्वरित कार्यवाही केली असून आरोपींना तातडीने अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.